नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण इतिहासावरील अतिसंभाव्य प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक इतिहासावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपला पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 1 पहा. सातवाहन राजा हाल याने गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना कोणत्या भाषेमध्ये रचली ते सांगायचं आहे आणि याचं उत्तर आहे ऑप्शन ए प्राकृत. ऑप्शन ए बरोबर आहे. तर प्राकृत या भाषेमध्ये सातवाहन राजा हाल याने गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना रचलेली आहे. तर याविषयी आपण परीक्षेला विचारले जाणारे थोडक्यात माहिती घेऊया. तर या ठिकाणी पहा, सातवाहन राजा हाल याने गाथा सप्तशती ही जी प्रसिद्ध काव्यरचना आहे ती महाराष्ट्री प्राकृत या भाषेमध्ये रचलेली आहे आणि या ग्रंथामध्ये एकूण 700 गाथांचा संग्रह असलेला आपल्यास पाहायला भेटतं. यामध्ये प्रामुख्याने शृंगाररस आणि लोकजीवनातील प्रेमभावनांचे चित्रण केलेले देखील आपल्याला पाहायला भेटतं. तर अशा प्रकारे सातवाहन राजा हाल याने गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना महाराष्ट्री प्राकृत या भाषेमध्ये रचलेली आहे आणि यामध्ये एकूण 700 गाथांचा संग्रह आहे. तर याविषयी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की सातवाहन राजा हाल याने कोणता प्रसिद्ध काव्यरचना लिहिली किंवा गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना कोणाची आहे, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न फिरवून विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2. खालीलपैकी कोणते सातवाहन राजाच्या राजधानीचे प्राचीन नाव आहे विचारलेलं आहे. तर सातवाहन राजाच्या राजधानीचे प्राचीन नाव आहे option D Pratishthan. Option D बरोबर आहे. प्रतिष्ठान ही काय होती? सातवाहन राजसत्तेची राजधानी होती. तिचं प्राचीन नाव होतं प्रतिष्ठान आणि आधुनिक नाव पाहायला गेलं तर पैठण हे आहे. तर आपण याविषयी देखील थोडक्यात माहिती घेऊया. तर राजा सिमुक हा काय होता? सातवाहन साम्राज्याचा संस्थापक मानला जात होता. कोण होता? राजा सिमुक हा सातवाहन साम्राज्याचा संस्थापक मानला जातो. त्याचबरोबर प्रतिष्ठान म्हणजेच पैठण ही काय होती? सातवाहन राजघराण्याची महाराष्ट्रातील राजधानी होती. तर आपण या सातवाहन राजघराण्याचा कुठे उल्लेख आढळतो याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळच्या नाणेघाटातील लेण्यांमध्ये असलेल्या कोरीव लेखांमध्ये सातवाहन राजघराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तींची काय आहेत? नावे आढळलेली आहेत. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवायचे, कुठे आढळलेले आहेत? तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळच्या नाणेघाटातील लेण्यांमध्ये जे कोरीव लेख आहे तर या कोरीव लेखांमध्ये सातवाहन राजघराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावे आहेत. तर काही सातवाहन जे राजे होते ते काय करत होते? तर स्वतःच्या नावाच्या पुढे आपल्या आईचे नाव लावत होते. जसं की गौतमीपुत्र सातकर्णी. यामध्ये गौतमीचा पुत्र कोण? सातकर्णी. अशा प्रकारे स्वतःच्या नावापुढे काय करत होते हे सातवाहन राजे? आपल्या आईचे नाव देखील लावत होते. तर हे काय करायचे तुम्हाला, हे पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत, ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 3 आहे, अश्वघोषाच्या बुद्धचरित या ग्रंथाची भाषा खालीलपैकी कोणती आहे ते विचारलेलं आहे. तर अश्वघोषाने लिहिलेला जो बुद्धचरित हा ग्रंथ आहे तर याची भाषा होती ऑप्शन बी संस्कृत. ऑप्शन बी बरोबर आहे, संस्कृतमध्ये काय होतं? अश्वघोषाने बुद्धचरित हा ग्रंथ लिहिला होता. तर या आपण बुद्धचरित या अश्वघोषाच्या ग्रंथाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर अश्वघोष हा जो कवी आहे तो राजा कनिष्कच्या काळात त्याच्या दरबारात काम करत होता. तर राजा कनिष्कच्या काळात अश्वघोष हा काय होता? एक प्रसिद्ध कवी होऊन गेलेला आहे. त्यांनी बुद्धचरित आणि वज्रसूची हे काय ग्रंथ लिहिलेले आहेत. कोणकोणते? बुद्धचरित आणि वज्रसूची हे कोणी ग्रंथ लिहिलेले आहेत? तर अश्वघोष या प्रसिद्ध कवीने लिहिलेले आहेत. तर अश्वघोषाचा जो बुद्धचरित हा ग्रंथ आहे हा कोणत्या भाषेमध्ये होता? तर संस्कृत भाषेमध्ये होता. आणि या ग्रंथामध्ये किंवा या संस्कृत महाकाव्यामध्ये त्याने गौतम बुद्धांच्या जीवन चरित्राचे काय केलेले वर्णन केलेले आपणास पाहायला भेटतं. तर अशा प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचे की अश्वघोष हा कोणाच्या दरबारामध्ये प्रसिद्ध कवी होता? तर राजा कनिष्कच्या दरबारामध्ये प्रसिद्ध कवी होता आणि त्याने बुद्धचरित आणि वज्रसूची हे दोन ग्रंथ लिहिलेले आहेत. त्याचबरोबर बुद्धचरित हा जो ग्रंथ आहे तो संस्कृत भाषेमध्ये आहे आणि त्यामध्ये त्याने गौतम बुद्धांच्या जीवनाविषयी वर्णन केलेले आहे. तर हे पॉईंट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 4, कुतुबुद्दीन ऐबकने कोणत्या वर्षी त्याचा राज्यकारभार सुरू केलेला आहे? तर याचं उत्तर आहे कुतुबुद्दीन ऐबकने ऑप्शन ए 1206 मध्ये आपला राज्यकारभार सुरू केलेला होता. ऑप्शन ए बरोबर आहे 1206. प्रश्न क्रमांक 5, दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधीच्या कोणत्या सुभेदाराने बाबरला भारतावर आक्रमण करण्यासाठी आमंत्रित केले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधीच्या कोणत्या सुभेदाराने भारतावर आक्रमण करण्यासाठी बाबरला आमंत्रित केलेलं होतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी दौलत खान लोधी. ऑप्शन बी बरोबर आहे, दौलत खान लोधी याने काय केलेलं होतं? बाबराला भारतावर आक्रमण करण्यासाठी आमंत्रित केलेलं होतं. आणि दौलत खान लोधी हा कोणाचा सुभेदार होता? तर इब्राहिम खान लोधी, इब्राहिम लोधी याचा काय होता? सुभेदार होता. आणि त्याने भारतावर आक्रमण करण्यासाठी बाबराला आमंत्रित केलेलं होतं. आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन बी आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, बौद्ध धर्माच्या विकासाची सर्वात जुनी नोंद असलेले दीपवंश हे बौद्ध साहित्य डॉट डॉटमधील आहे. तर बौद्ध धर्माच्या विकासाची सर्वात जुनी नोंद असलेले दीपवंश हे बौद्ध साहित्य श्रीलंकामधील आहे. ऑप्शन डी बरोबर आहे, श्रीलंका.
श्रीलंकामधील हे दीपवंश हे बौद्ध साहित्य आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे ते ओळखायचं आहे. तर या ठिकाणी पहिलं विधान पहा, पुलकेशी पहिला याने 6व्या शतकात चालुक्य राजवंशाची स्थापना केली. आणि दुसरं विधान आहे, राजा सिमुकच्या काळात वातापी ही काय होती? सातवाहनांची राजधानी होती. तर या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी. केवळ पहिलं विधान आपलं काय आहे? बरोबर आहे. पुलकेशी पहिला याने 6व्या शतकात चालुक्य राजवंशाची स्थापना केलेली होती, हे विधान बरोबर आहे. आणि दुसरे विधान जे आहे, राजा सिमुकच्या काळात वातापी ही सातवाहनांची राजधानी नव्हती, तर प्रतिष्ठान ही काय होती? सातवाहनांची राजधानी होती. ऑप्शन बी बरोबर आहे. फक्त एक विधान बरोबर आहे, दुसरं विधान आपलं चुकीचं आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे ऑप्शन बी, केवळ एक. प्रश्न क्रमांक 8 पहा. पुराणानुसार दक्षिण भारतात साम्राज्य निर्माण करणारा पहिला दख्खनी राजवंश कोण होता? तर याचं उत्तर आहे option A Satavahana. Option A बरोबर आहे. पुराणानुसार दक्षिण भारतात साम्राज्य निर्माण करणारा पहिला दख्खनी राजवंश सातवाहन हा होता. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा. सातवाहन वंशाचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? तर आपण मागे पाहिलेलं आहे, सातवाहन वंशाचे संस्थापक कोण होते? राजा सिमुक. ऑप्शन सी बरोबर आहे. सिमुक काय होता? सातवाहन वंशाचा संस्थापक होता आणि प्रतिष्ठान ही काय होती? त्यांची राजधानी होती. प्रश्न क्रमांक 10 पहा. खालीलपैकी कोणत्या सम्राटाकडून यादवांचा पराभव झाला हे सांगायचे. तर यादवांचा पराभव खालीलपैकी कोणत्या सम्राटाकडून झालेला आहे ते विचारलेलं आहे. उत्तर आहे option C Alauddin Khilji. Option C बरोबर आहे. अलाउद्दीन खिलजीने काय केलेलं आहे? यादवांचा पराभव केलेला आहे. उत्तर ऑप्शन सी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा. वायव्य सरहद्द प्रांत खालीलपैकी कोणी निर्माण केला? तर याचं उत्तर आहे option B Lord Curzon. Option B बरोबर आहे. लॉर्ड कर्झनने काय केलेलं आहे? वायव्य सरहद्द प्रांत निर्माण केलेला आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 12, व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट खालीलपैकी कोणी अंमलात आणला? आणि याचं उत्तर आहे option A Lord Lytton. Option A बरोबर आहे. लॉर्ड लिटन याने व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट अंमलात आणलेला आहे. तर याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट 1878मध्ये लॉर्ड लिटन याने अंमलात आणलेला आहे आणि याचा उद्देश काय होता? तर ब्रिटिश धोरणांविरुद्ध टीका करणाऱ्या स्थानिक वृत्तपत्रांच्या स्वातंत्र्यावर नियंत्रण आणणे हा याचा उद्देश होता व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट अंमलात आणण्याचा. आणि तो कोणी अंमलात आणलेला होता? लॉर्ड लिटन यांनी 1878मध्ये अंमलात आणलेला होता. आणि हा जो ॲक्ट आहे तो रद्द कोणी केलेला होता? तर लॉर्ड रिपन याने 1882मध्ये रद्द केलेला होता. जर तुम्हाला व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट कोणी अंमलात आणला विचारलं तर लॉर्ड लिटन याने 1878मध्ये अंमलात आणला आणि कोणी रद्द केला विचारलं तर लॉर्ड रिपन याने 1882मध्ये रद्द केलेला आहे. तर अशा प्रकारे हे तुम्हाला पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न क्रमांक 13 पहा, कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? तर भारतातील जी व्यापारी मक्तेदारी होती ती कोणत्या कायद्याने रद्द केली होती? ऑप्शन बी 1813चा सनदी कायदा. ऑप्शन बी बरोबर आहे. 1813चा जो सनदी कायदा आहे तर या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द करण्यात आलेली होती. याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर आपण 1813चा सनदी कायदा पाहणार आहोत. तर या कायद्यामध्ये हा कायदा प्रथम कोणी पारित केलेला होता? तर ब्रिटिश संसदेने 1813चा सनदी कायदा पारित केलेला होता, ज्याने ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारी मक्तेदारीचा काय केलेला आहे? शेवट केलेला आहे. पण ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारी मक्तेदारीचा शेवट केला, पण चहा आणि अफूचा व्यापार जो आहे चीनसोबतचा, तर त्याची मक्तेदारी त्यांनी काय केलेली होती? कायम ठेवलेली होती. कोणी? ब्रिटिश संसदेने. तर या कायद्याने भारतातील शिक्षण आणि स्थानिक सरकारांवर ब्रिटिश क्राऊनचे नियंत्रण वाढवले होते. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी जी जी हुकूमत होती ती संपुष्टात आणून ब्रिटिश, आता ब्रिटिश क्राऊन म्हणजे ब्रिटिश जी संसद होती तर तिचं वर्चस्व वाढलेलं होतं भारतामध्ये. आणि ख्रिश्चन मिशनरींना देखील भारतामध्ये धर्माचा प्रसार करण्याची परवानगी 1813च्या सनदी कायद्याने मिळालेली होती. तर अशा प्रकारे हे पॉईंट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे. प्रश्न 14 पहा, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हाईसराय म्हणून ओळखला जाऊ लागला? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन ए 1858चा कायदा. तर 1858च्या कायद्याने काय झालेलं आहे? गव्हर्नर जनरल ह्या पदाला आता व्हाईसराय म्हणून ओळखले जाऊ लागले. तर याविषयी आपण पुढे माहिती पाहूया. तर भारत सरकारचा कायदा 1858 हा जो आहे या कायद्याने ब्रिटिश संसदेचा काय झालेला आहे? थेट शासनाची तरतूद करण्यात आली. म्हणजे ब्रिटिश संसदेच्या शासनाची थेट तरतूद करण्यात आलेली आहे. आणि ईस्ट इंडिया कंपनी जी आहे तर तिचे वर्चस्व संपवून ब्रिटिश संसद हिचे वर्चस्व आतापासून काय होणार आहे? भारतामध्ये सुरू होणार आहे. तर त्यामुळे काय झालेलं तर व्हॉइसरायची पदवी निर्माण झालेली आहे. या कायद्यानुसार 1858च्या काय करण्यात आलेलं आहे? गव्हर्नर जनरल यांना आता व्हॉइसराय ही नवीन पदवी देण्यात आलेली होती. याचा अर्थ काय आहे तर सम्राटाचा प्रतिनिधी. व्हॉइसराय म्हणजेच कोण? तर सम्राटाचा प्रतिनिधी. तर अशा प्रकारे हे नवीन पद निर्माण करण्यात आलेलं होतं. आणि पहिले व्हॉइसराय कोण होते? तर लॉर्ड कॅनिंग हे काय होते? व्हॉइसराय म्हणून पद भूषवणारे पहिले व्हॉइसराय ठरलेले होते. त्याचबरोबर 1858च्या उठावानंतर त्यांनी हे पद स्वीकारलेलं आहे. तर अशा प्रकारे हे 1858च्या कायद्याविषयी तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 15, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक ऑप्शन ए लॉर्ड रिपन यांना म्हटलं जातं. ऑप्शन ए बरोबर आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक लॉर्ड रिपनला का म्हटलं जातं ते आपण पुढे पाहूया.
तर भारतामध्ये लॉर्ड रिपन याने काय केलेलं आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांचं त्यांना आपण जनक म्हणतो, कारण लॉर्ड रिपन याने 1882मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रोत्साहन दिलेलं होतं. कधी? 1882मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना लॉर्ड रिपन याने प्रोत्साहन दिलेलं होतं. त्यामुळे काय झालेलं होतं? भारतीय जे लोक आहेत ते स्थानिक प्रशासनामध्ये सहभागी होऊन तो अनुभव घेऊ शकत होते. त्यामुळे भारतामध्ये लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 16. कोणत्या वर्षी पुरंदरच्या तहावर जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरम्यान स्वाक्षरी झाल्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए 1665. ऑप्शन ए बरोबर आहे. 1665मध्ये जो पुरंदरचा तह झाला होता तर तो कोणामध्ये झाला होता? मिर्झा राजा जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरम्यान पुरंदरचा तह झालेला होता. आणि यावर स्वाक्षरी कधी करण्यात आलेली होती? तर 1665मध्ये करण्यात आलेली होती. ऑप्शन ए बरोबर असणार आहे 1665. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 17. खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होती? तर याचं उत्तर आहे option A Rajgad. Option A बरोबर आहे. तर राजगड ही काय होती? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. कोणती? Option A Rajgad. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 18. हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा 1856 हा डॉट डॉट यांच्या कार्यकाळात मंजूर करण्यात आला. तर हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा 1856 हा जो आहे तो option D Lord Dalhousie. Option D बरोबर आहे, लॉर्ड डलहौसी यांच्या कार्यकाळामध्ये मंजूर करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 19. 1857च्या बंडानंतर नानासाहेबांनी डॉट डॉट येथे आश्रय घेतला. आणि याचं उत्तर आहे 1857चं जे बंड झालं होतं किंवा 1857चा जो उठाव झालेला होता तर त्या उठावानंतर नानासाहेबांनी ऑप्शन डी नेपाळ या ठिकाणी काय काय केलेला होता? आश्रय घेतलेला होता. ऑप्शन डी बरोबर आहे, नेपाळ या ठिकाणी आश्रय घेतलेला होता. प्रश्न क्रमांक 20. कोणत्या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सुरत येथील अधिवेशनात एक फूट पडली? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी. ऑप्शन सी बरोबर आहे. 1907चं जे सुरत अधिवेशन होतं तर या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सुरत अधिवेशनामध्ये 1907च्या तर यामध्ये काय झालेले? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडलेली होती. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 21 पहा. भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हॉइसराय कोण होता? आणि याचं उत्तर आहे भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हॉइसराय होता option A Lord Canning. Option A बरोबर आहे. लॉर्ड कॅनिंग कोण होते? तर भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल आणि पहिले व्हॉइसराय होते.
प्रश्न क्रमांक 22 पहा, व्हॉइसराय यांच्या कार्यकालाच्या चढत्या क्रमाने लावायचं आहे. म्हणजे हे जे व्हॉइसराय दिलेले आहेत या ठिकाणी, तर यांचा चढता कार्यकाल लावायचा आहे आणि आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन बी. ऑप्शन बी बरोबर आहे. तर पहिल्यांदा काय येणार आहे? लॉर्ड कॅनिंग येणार आहेत, त्याच्यानंतर येणार आहेत लॉर्ड रिपन, त्याच्यानंतर आहे लॉर्ड डफरीन आणि त्याच्यानंतर येणार आहे लॉर्ड कर्झन. अशा प्रकारे हा त्यांचा चढत्या क्रमाने कार्यकाल आहे. ऑप्शन बी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, खाली दिलेल्या विधानांना अनुसरून योग्य तो पर्याय निवडायचा आहे. तर पहिलं विधान पहा, दुहेरी शासन पद्धती भारतामध्ये वॉरन हेस्टिंग्ज यांनी सुरू केली. आणि दुसरे विधान आहे, दुहेरी शासन पद्धती सर्वप्रथम बंगाल प्रांतात सुरू केली. तर आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन 2 बरोबर आहे. ऑप्शन बी फक्त 2 बरोबर आहे विधान. कोणते विधान बरोबर आहे? तर दुहेरी शासन पद्धती सर्वप्रथम बंगाल प्रांतात सुरू करण्यात आलेली होती, हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. आणि पहिलं विधान काय आहे? चूक आहे. तर दुहेरी शासन पद्धती ही वॉरन हेस्टिंग्ज यांनी सुरू केलेली नव्हती, तर रॉबर्ट क्लाइव्ह यांनी सुरू केलेली होती. आणि वॉरन हेस्टिंग्ज यांनी काय केलेली होती? दुहेरी शासन पद्धती ही बंद केलेली होती. तर आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन बी 2 बरोबर. तर आपण थोडक्यात माहिती याविषयी घेऊया. तर दुहेरी शासन पद्धती म्हणजे काय? तर एकाच वेळी दोन शक्तींमध्ये प्रशासकीय आणि महसुली अधिकार विभागणे. काय सांगितलेलं आहे पहा, एकाच वेळी दोन शक्तींमध्ये प्रशासकीय आणि महसुली अधिकार विभागणे. जसं की एक संस्था प्रशासनाची जबाबदारी घेते आणि दुसरी संस्था काय करते? महसूल गोळा करते. याला काय म्हटलं जातं? दुहेरी शासन पद्धती असे म्हटलं जातं. आणि ही जी पद्धत आहे ती रॉबर्ट क्लाइव्ह याने 1765 मध्ये सर्वप्रथम बंगाल या प्रांतामध्ये सुरू केलेली होती, ज्यामध्ये कंपनीकडे काय होते तर महसुली अधिकार होते. म्हणजे महसूल गोळा करण्याचे अधिकार कोणाकडे होते तर कंपनीकडे होते आणि नवाबाकडे काय होते तर प्रशासकीय अधिकार होते. तर अशा प्रकारे दोन पद्धतीमध्ये ही शासन काय झालेलं होतं? विभागलं गेलेलं होतं. ही पद्धत रॉबर्ट क्लाइव्ह यांनी 1765 मध्ये सर्वप्रथम बंगाल प्रांतामध्ये सुरू केलेली होती आणि 1772 मध्ये वॉरन हेस्टिंग्जने काय केलेले? ही दुहेरी शासन पद्धती रद्द केलेली होती. अशा प्रकारे हे तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात ठेवायचे. प्रश्न 24 पहा, 1861च्या कायद्यानुसार भारतातील खालील ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली होती. आणि याचं उत्तर आहे ऑप्शन ए, 1861च्या कायद्यानुसार भारतातील मुंबई, मद्रास आणि कोलकाता या ठिकाणी काय करण्यात आलेली होती? उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली होती. ऑप्शन ए बरोबर आहे, मुंबई, मद्रास आणि कलकत्ता. प्रश्न 25 पहा, खालीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे तो ओळखायचा आहे. तर या ठिकाणी हे सर्व पर्याय काय आहेत? बरोबर आहेत. मग उत्तर असणार आहे ऑप्शन डी, सर्व पर्याय बरोबर आहेत. ऑप्शन डी बरोबर आहे. तर याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया.
तर पहिलं पहा, राजाराम मोहन रॉय यांनी काय केलेलं आहे? ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली होती. तर ती केलेली होती 20 ऑगस्ट 1828ला कोलकाता या ठिकाणी राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे 1 मे 1897ला. त्याच्यानंतर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन आणि स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे 10 एप्रिल 1875ला मुंबई या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केलेली आहे 12 जून 1905ला पुण्यामध्ये. तर अशा प्रकारे हे तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण इतिहासावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.